नमस्कार, आपण पाहत आहात power marathi news. चला तर जाणून घेऊया आपल्या जिल्ह्यातील स्थानिक घडामोडी.
मॉडेल स्कूल खेराडेवांगी येथे संविधान दिन साजरा. 26/11च्या शहीदांना मानवंदना. जिल्हा परिषद मॉडेल स्कूल खेराडेवांगी येथे संविधान दिन उत्साहपूर्ण आणि राष्ट्रभक्तीच्या वातावरणात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात 26/11 मुंबई दहशतवादी हल्ल्यात शहीद झालेल्या जवान आणि निरपराध नागरिकांना अभिवादन करून झाली. उपस्थितांनी 2 मिनिटे मौन पाळत शहीदांच्या साहस आणि बलिदानाला कृतज्ञतेची सलामी दिली. 26 नोव्हेंबर 1949 हा भारताच्या इतिहासातील सुवर्णक्षण. याच दिवशी भारताचं संविधान स्वीकारलं गेलं. या दिवसाचं औचित्य साधत शाळेमध्ये विद्यार्थ्यांना संविधानाची माहिती, त्यातील हक्क, कर्तव्यांची जाणीव आणि लोकशाही मूल्यांची प्रेरणा देण्यासाठी विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं. संविधान दिनाच्या महत्त्वाबद्दल विद्यार्थ्यांमध्ये जागरूकता निर्माण करण्याचा प्रयत्न विशेषत्वाने दिसून आलाय. शाळेत चित्रकला, वक्तृत्व, निबंध आणि रांगोळी अशा विविध आकर्षक स्पर्धा घेण्यात आल्या. संविधानातील प्रस्तावना, मूलभूत हक्क, कर्तव्ये तसेच संघीय रचनेची माहिती देणारी भित्तिचित्रे आणि शैक्षणिक प्रदर्शन विद्यार्थ्यांसाठी खास तयारीने मांडण्यात आलं. विद्यार्थ्यांनी या प्रदर्शनातून संविधानातील अनेक महत्त्वपूर्ण बाबी सोप्या भाषेत आत्मसात केल्या. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन वरिष्ठ मुख्याध्यापक श्री नितांत तांबडे यांच्या हस्ते करण्यात आलं. कार्यक्रमाचं नियोजन आणि संयोजन संजीवनी मोहिते, विलासराव आपटे, प्रदीप साळुंखे आणि प्रवीण गायकवाड यांनी केलं. मुख्याध्यापक तांबडे सरांसह शिक्षकांनी विद्यार्थ्यांना 26/11 हल्ल्याचा इतिहास, त्यातील धाडसी जवानांची शौर्यगाथा आणि देशासाठी दिलेल्या बलिदानाची माहिती दिली. मुंबईवरील या भीषण हल्ल्यात अनेक नागरिकांनी प्राणांची आहुती दिली, तर सुरक्षा दलातील जवानांनी अतुलनीय धैर्य दाखवून देशाचं रक्षण केलं, यांची विद्यार्थ्यांनी भावपूर्ण आठवण ठेवली. समारोपात शिक्षकांनी विद्यार्थ्यांना संविधानाचं पालन, कायद्याचा सन्मान, विद्यार्थी म्हणून कर्तव्यपूर्ती आणि राष्ट्रीय ऐक्यासाठी कार्य करण्याचं मार्गदर्शन केलं. तर विद्यार्थ्यांनी संविधानातील प्रस्तावना एकत्रितपणे उच्चारत देशनिष्ठेची प्रतिज्ञा करून कार्यक्रमाला प्रेरणादायी स्वरूप दिलं. Special report, power Marathi news.
पुन्हा भेटूया अशाच आणखी एका खास बातमीसोबत. आपला जिल्हा आपली पॉवर, power marathi news. एकच नजर चौफेर खबर. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.